नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने तब्बल बहात्तर जागा मिळवत महापालिकेत एका हाती सत्ता मिळवली आहे. गतवेळीपेक्षा सहा जागा जास्त मिळवत भाजपने पुन्हा एकदा बहुतांशी प्रभागात भाजपचा झेंडा रोवलाय. त्यामुळे साहजिकच सत्तेच्या चाव्या भाजपच्या हाती असल्याने सर्वांचेच लक्ष महापौरपद आरक्षणाच्या सोडतीकडे लागले आहे. राज्यातील एकोणतीस महापालिकेच्या महापौरपदाची आरक्षण सोडत गुरुवारी बावीस तारखेला सकाळी अकरा वाजता मंत्रालयात काढण्यात येणार आहे. या सोडतीकडे आता सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष लागलं असून आगामी कुंभमेळ्यात करण्यात येणारी विकास कामे नेमकी कुणाच्या माध्यमातून होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान एकोणावीसशे ब्याण्णव सालापासून महापालिकेची स्थापना झाल्यानंतर शहराला महापौरांच्या रूपानं प्रथम नागरिकाचा मान दिला जातो. भाजपनं महापालिकेच्या निवडणुकीत बहात्तर जागांवर विजय मिळवत एका हाती सत्ता काबीज केल्याने भाजपकडे अनेक दिग्गज नगरसेवक महापौर पदाच्या रेसमध्ये उतरू शकतात. मात्र त्यासाठी महापौर पदाचा आरक्षण नेमकं कुठल्या प्रवर्गाला काढले जाते याकडे भाजपसह शिंदे गटाच्या नगरसेवकांचं लक्ष लागले. गत पंचवार्षिकला पहिले अडीच वर्ष अनुसूचित जमातीकरता राखीव झाल्याने महापौर पदावर सलग चार वेळा निवडून आलेल्या रंजना भानसी यांची वर्णी लागली होती, तर पुढची अडीच वर्ष सतीश कुलकर्णी यांच्या रूपाने शहराला महापौर मिळाला होता. आगामी सी एस टी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक महापालिकेच्या महापौर पदाला मोठं महत्त्व प्राप्त झालं असून महापौर पदाची उमेदवारी मिळविण्यासाठी भाजपमध्ये मोठी रस्सीखेच पाहायला मिळत आहे. महापौर पद मागास प्रवर्गासाठी खुला झाल्यास स्थायी समितीचे माजी सभापती गणेश गीते यांच्या पत्नी दीपाली गणेश गीते, तर दुसरीकडे शहरात सर्वाधिक मताधिक्यानं निवडून सिडकोचे सुधाकर बडगुजर हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. महापौरपद अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यास भाजपकडून दुसऱ्यांदा निवडून आलेले ॲडव्होकेट श्याम बडोदे, पहिल्यांदाच निवडून आलेले राजू आहेर, रुपाली नन्नवरे तर ऐश्वर्या लाड जेजूरकर यांचाही दावा असणार आहे. मात्र या जर तरच्या गोष्टी असल्या तरीही महापौर कुठल्या प्रवर्गासाठी राखीव होते याकडे दिग्गजांचं लक्ष लागलेलं असून महापौरपद सर्वसाधारण खुले झाल्यास करोडो रुपयांचा घोडेबाजार नाशिकमध्ये पाहायला मिळणार आहे. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.